इचलकरंजीतील महेश नवयुवक मंडळाच्या वतीनं झालेल्या महेश मॅरेथॉनमध्ये सात किलोमीटर गटात दर्शन बंग तर ज्येष्ठ नागरिक गटात राधेश्याम भुतडा यांनी प्रथम क्रमांक पटकावला. पाच गटात झालेल्या या स्पर्धेत माहेश्वरी समाजातील बाराशे स्पर्धक सहभागी झाले होते.
इचलकरंजीतील श्री महेश नवयुवक मंडळाच्या वतीनं महेश मॅरेथॉन स्पर्धा झाली. या मॅरेथॉनचं उद्घाटन सत्यदेव बिर्ला, दिनेश बिर्ला यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महेश सेवा समितीचे श्रीवल्लभ बांगड, नंदकिशोर भुतडा उपस्थित होते. पाच गटात झालेल्या स्पर्धेत माहेश्वरी समाजातील बाराशे स्पर्धक सहभागी झाले होते. त्यापैकी सात किलोमीटर गटात दर्शन बंग, ज्येष्ठ नागरिक गटात राधेश्याम भुतडा तर महिलांमध्ये आरती भराडिया यांनी प्रथम क्रमांक पटकावला. तीन किलोमीटरच्या धावण्याच्या स्पर्धेत दहा वर्षाखालील मुलांमध्ये मानव बांगड, मुलींमध्ये राशी असावा यांनी विजेतेपद पटकावलं. यावेळी सुरेश बिर्ला, मनोज बिर्ला, राधामोहन छापरवाल, मंडळाचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड, अमित कुमार काबरा, आनंद बांगड, संतोष मालपाणी, वासुदेव बांगड यांच्यासह पदाधिकारी आणि माहेश्वरी समाज बांधव उपस्थित होते.